कोणची रुपाली? हा हा हा, त्या बी निघल्या घाटात. हा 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 हा, त्या बी निघल्यात काय? होय होय होय. हा हा, देते व देते, थांबा. मला संध्याकाळी संध्याकाळी. हम्म, हो हो. नाही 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 विश. होय होय होय. हं. बी बरोबर, मी संध्याकाळी जाते आपाकड, तरी बी त्यांनी सकाळी विचारा. मी त्यांचीच बहीण जयश्री वहिनीला चिमणाला म्हणलं होतं, चिमणांना फोन लावा आपांना. तर आपा चिमणांना म्हणलं की माझ्यात बॅलन्स नाही. ते चहा उकळत होता आऱ्यावर सकाळी. विचारा वाटलं तर त्यांना. मी नाही लबाड बोलणार, कारण कसं असतो पैशाचा व्यवहार असतो. होय होय. नाही नाही. हा हा हा. बर बर. हा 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 हा. लाल साडी पाहिजे होती किंवा पिवळी पाहिजे होती आणि ह्याच्यातली पाहिजे होती सिल्कमधली. चालतंय. हा हा, ठेवू का? हा. अरे बाळा, पैसे नाहीत ग, मी घरी येते की. नाही, येते घरी. हा, येणार आहे. आजी आहे का घरी? होय, बरं बरं बरं, चालतंय चालतंय. हा, ठेवू. इथं सवी कवी आली का बघू दे मला. काय नाही, असंच जोक मारला. संध्याकाळी म्हणजे बघायची. हा ठेव. हा ठेव. हा. पहिलीच हाय बघ, दिली तर दिली.
हा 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 चालतंय, ठेवू का मग? हां, हाय ते की कावळ्यांना मॅच बोलवलंय रील बनवायला. फ्रेंडशिप काय ग म्हणतात, काय म्हणतात बाय त्याला, पब्लिक पब्लिक पब्लिक. कावळ्यांना मीच बोलवलंय पब्लिक दाखवायसाठी.
500-500 रुपये देऊन आणले तर.
500-500 रुपये घेऊन आलं ते इलेक्शन लढ.
सभेला आणले तर, सभेला कावळं.
थांब देते जरा.
राहू दे, चल बोल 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 नगर, राहू दे, वेळ नाही आता.
बघ ते तुम्हाला पण. अगं त्यांनी कॅमेरा धरलाय. रख तेरी माँ की रख तू रख.
वेळ नाही, वेळ नाही म्हणा, ठेवू, टाइम लय झालाय.
तू रख.
रखना भाई.
बरं ठेव, मी ठेवला हो बाबा, ठेवला.